नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
आपण आरोप करत आहात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. नेमका भ्रष्टाचार म्हणजे कसं झालेला आहे भ्रष्टाचार?
भ्रष्टाचार म्हणजे अं, बाबा कॉलनी प्रभाग नंबर चार मध्ये चौतीस पोल बसवायचे होते, त्या ठिकाणी चोवीसच पोल बसवलेले आहेत. नामदेव म- नगरमध्ये चौतीस पोल बसवायचे, त्या ठिकाणी बावीसच पोल बसवलेले आहेत. रॉस कॉलनी प्रभाग नंबर एक मध्ये चौतीस पोल बसवायचे होते, तिथे एक अठ्ठावीस पोलच बसवलेले आहेत. जम कॉलनीमध्ये सेम तसाच प्रकार आहे. तय्यब नगरमध्ये सुद्धा तसाच प्रकार आहे. जुम्मा कॉलनीमध्ये सेम तसाच प्रकार आहे. इंदिरानगरमध्ये सुद्धा चौतीस पोल पोल घालायचे होते, त्या- टाकायचे होते त्यांना स्ट्रीट लाईटचे, तिथेही त्यांनी एकवीसच पोल लावलेले आहेत. तर कब्रस्तान सारख्या ठिकाणी जेव्हा माणूस मेल्याच्या नंतर त्याला शेवटचं त- त- तिथं जावं लागतं, तर अशा ठिकाणी सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. ज्या कब्रस्तानमध्ये उमर फारुख मस्जिद कब्रस्तान, मदिना मस्जिद कब्रस्तान, जुम्मा मस्जिद कब्रस्तान, शाह इस्माईल खादरी कब्रस्तान या ठिकाणी सुद्धा चौतीस चौतीस पोल लावायचे होते, त्या ठिकाणी नऊ, दहा, अकरा, के- के- काही ठिकाणी चौदा असेच पोल लावलेले आहेत. आणि आज दोन मे तारखेला ते कोंडलकर मॅडम स्वतः व्हिजिट करून तिथे त्या कामाची पाहणी करता ते आता त्यांनी फाउंडेशनचे काम सुरू केलेले आहे आणि वायरिंगचे काम सुरू केलेले आहे. आणि वीज चोरी काय एम एस सी बी मार्फत त्यांना अंडरग्राऊंड केबल करून ते स्ट्रीट रोड पोल चालू करायचे होते. तर माझा अ, वीज मंडळाला सुद्धा हे आक्षेप आहे की आपण अ, सुद्धा तिथे स्पॉट पंचनामा करून या विकेटी कंपनीवर आणि नगर परिषद अ, वीज खात्याअंतर्गत गुन्हा दाखल करून घेणे, हे वीज चोरीचा सुद्धा प्रकार त्यांनी केलेला आहे.
बरं, अं, तुम्ही हे सगळं दाखवून का?
नाही, आज येणार आहे. मी सगळं हे ब- लिखित केलेलं आहे, पूर्ण डिटेल काढलेली आहे आणि माझ्याकडे सगळे जीपीएस चे फोटो आहेत. आता मी वीज मंडळाला सुद्धा, वीज महामंडळाला सुद्धा तक्रार करणार आहे की ह्या विकेटी कंपनी या नगर परिषद अं, वरती सुद्धा हे वीज वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून. हे कंपनी ते म्हणतात औरंगाबादची आहे काय, मी माहिती मागे अं, मा- मागितलं, त्यांनी अजूनपर्यंत मला अं, काही अं, माहिती दिलेली नाहीये. ते कुंडलकर मॅडम फोन कोणाचा घेत नाहीये, त्यांनी नंबर सतत बंद असतो आणि तसंच अं, अं, कामामध्ये हलगर्जीपणा आणि स- ते करत असतात आणि ऑफिसला सुद्धा ते भेट दे- देत नसतात. उपविभागीय अधिकारी यांचा काल माझा पत्र आलेला होता की उर्वरित कामे आम्ही पूर्ण करून घेऊ अंतिम देयकापर्यंत, तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा. मी म्हणलं उपोषण स्थगित कसं करणार? जेव्हा मी उपोषणाला बसलो तेव्हा तुम्हाला जाग आली आणि उर्वरित कामे आता तुम्ही करून घेतायत. माझं म्हणणं स्पष्ट आहे की सत्तावीस जा सत्तावीस जानेवारीमध्ये तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरला देयक देतात आणि कामे मे मध्ये करतात. इ- इतक्या कुठे ना कुठे एखादा मिंदे गटातील राजकीय नेत्याचा ह्या अधिकारावरती दबाव आहे आणि हे इथले नगर परिषदचे जे अधिकारी आहेत ते सगळं त्या मिंदे गटातील अ, नेत्याच्या दबावाखाली काम करतात. ते एवढंच म्हणणं आहे की त्यांनी ह्या तात्काळ या प्रकरणाची चौकशी समिती नेमावी आणि इथे आपला पथक पाठवून स्पॉट पंचनामा करावा. त्यांनी त्या काळामध्ये इथे काम केलेले आहेत की के- केलेले आहेत की नाही आणि झालेले काम हे दर्जेदार आहे का नाही किंवा निकृष्ट आहे आणि जे पोल लावले आहेत ते क्वालिटीचे आहेत का नाही आणि ते स्ट्रीट लाईट, ते वायर सगळं त्याचा स्पॉट पंचनामा करावा आणि त्या चौकशी समितीमध्ये आमचा एक माणूस त्या चौ चौकशी स- समितीमध्ये सदस्य म्हणून नेमावा आणि त्यानंतर मी या उपोषणाचं काय करायचं ते नंतरच्या डिसिजन घेईन.